नमस्कार, विशेष बातमी समोर येते. महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया जत तालुका पत्रकार संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर. महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची बैठक जत येथे संपन्न झाली आहे. प्रदेशाध्यक्ष राजा माने यांच्या मार्गदर्शनाखाली नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचं पत्र राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष मनोहर पवार, जिल्हा कार्यकारिणीवर ज्येष्ठ पत्रकार नजीर चट्टर्जी यांच्या निवडीची घोषणा राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी केली. यावेळी पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर बैठकीत संघटनेच्या विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आलाय. पत्रकारांसमोरील आव्हाने, स्थानिक प्रश्नावरील माध्यमांची भूमिका तसेच एकसंधपणे कार्य करण्यासाठी संघटनेच्या पुढील योजनेबाबत चर्चा झाली. या बैठकीदरम्यान नूतन जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व नूतन तालुकाध्यक्ष प्रकाश करगणीकर व इतर पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे पत्र देण्यात आले. राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पत्रकारितेतील जबाबदारीबाबत मार्गदर्शन केले. संघटनेच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत निपक्ष व निर्भीड पत्रकारिता करण्याचा निर्धार करण्यात आलाय. संघटनेच्या जत तालुका उपाध्यक्षपदी तानाजी कदम, अजित संधी, तर खजिनदारपदी भागवत काटकर, संपर्क प्रमुख संजय कोटगुंड, विठ्ठल हेगडे, सचिव प्रमोद मेटकरी, सहसचिव मोहम्मद शेख आदींच्या निवडी जाहीर करण्यात आल्या. यावेळी पत्रकार अमोल कुलकर्णी, विश्वनाथ तळसंगी, के अजित कुमार, गोविंद निकम, संतोष गुनकी, प्रभाकर गायकवाड यांच्यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते मोहन माने पाटील, डॉक्टर शफीक इनामदार, बंडू शेख आदींनी नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला. आभार प्रकाश करगणीकर यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.